आरोपी सुदर्शन घुलेसह सर्व सहा आरोपींना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. बीडचे सरपंच संतोष देशमुख खून खटल्यात मकोका अंतर्गत हे सहा आरोपी SIT कोठडीत आहेत. चौदा दिवसांची SIT कोठडी संपल्यामुळे सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, जयराम चाटे, सिद्धार्थ सोनवणे, महेश केदार यांना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून न्यायालयाच्या समोर हजर करण्यात आलं. या प्रकरणावर केवळ दहा मिनिटं न्यायालयामध्ये सुनावणी झाली आहे. सरकारी वकिलांनी आपलं म्हणणं लेखी स्वरूपात न्यायालयात सादर केलं. त्यांनी आरोपींना न्यायालयीन कोठडी मिळावी अशी विनंती केलेली आहे आणि ती न्यायालयाकडनं मान्य करण्यात आली आहे.
आज
त्यांच्या हातात पण द्या ना थोडासा.
आज पोलिसांनी न्याय हजर केलेल्या आरोपींची व्ही सीद्वारे कोर्टापुढे त्यांना हजर करण्यात आलं आणि पोलिसांनी त्यांची न्यायालयीन कोठडीची मागणी कोर्टाला केलेली होती. तूर्त त्यांना पोलीस कस्टडीची गरज नाही म्हणून आज न्यायालयीन कोठडीची त्यांनी मागणी केली. पुढील तपासात कधी गरज जर पडली तर पुन्हा एकदा पी सी आर घेण्याचा अधिकार अबाधित ठेवून त्यांनी न्यायालयीन कोठडीची मागणी केली. सन्मान्य न्यायालयाने ती मंजूर केलेली आहे.
Zee twenty-four Taas.